मानवी डोळ्यांसाठी धोकादायक ठरणारा संभाव्य धोका लक्षात घेऊन गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये लेसर लाईट्सच्या वापरास अप्पर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 163(1) नुसार गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर ते मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर 2024 पर्यंत बंदी आदेश जारी केला आहे. दरम्यान या आदेशाचे पालन करण्याच्या सूचना पोलिसांना देण्यात आल्या आहेत. तसेच विसर्जन मिरवणुकीत लेसर लाईट्सचा वापर करणाऱ्या मंडळांवर कारवाई करण्यात येणार आहे. गणेश आगमन मिरवणुकीवेळी उचगाव येथील एका तरुणाला लेसर लाईटमुळे डोळ्याला इजा झाली. यानंतर कोल्हापुरातील नागरिकांनी वारंवार नियंत्रण कक्षाला फोन करून लेसर लाईट बंद करावी अशा तक्रारी केल्या आहेत. दरम्यान तक्रारींचा वाढता ओघ आणि लेसर लाईटचा धोका लक्षात घेऊन अपर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांनी हा बंदी आदेश जारी केला आहे.